नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी, ताजी बातमी. शेतकरी मित्रांच्या बँक खात्यावर पैसे जमा होणार, तर पी एम किसान सन्मान निधी योजनेचे या ठिकाणी पैसे जमा होणार आहे. पुढचा हप्ता शेतकरी मित्रांच्या बँक खात्यावर डी बी टी ट्रान्सफरद्वारे केंद्र आहे करणार आहे, डा डायरेक्ट बँक बँक ट्रान्सफर. त्यामध्ये शेतकऱ्यांना दोन हजार रुपये मिळणार आहे. खुशखबर, आनंदाची बातमी. त्याचप्रमाणे जर बघितलं तर नरेंद्र मोदी यांनी या ठिकाणी एक गोष्ट करणे गरजेचे आहे, पिकांना हमी हमीभाव मिळाला पाहिजे आणि पी एम किसान सन्मान निधीचा हप्ता दोन हजारवरून पाच हजार केला पाहिजे. म्हणजे शेतकऱ्यांना जर तीन हप्ते मिळाले तर जवळपास पंधरा हजार रुपये पी एम किसानचे आणि सी एम किसानचे सुद्धा कमीत कमी पाच हजार रुपये मिळाले तर ते पंधरा हजार म्हणजे असे तीस हजार रुपये शेतकरी मित्रांना मिळाले तर मोठ्या प्रमाणात दिलासा मिळेल. मोदींनी हा निर्णय घेणे गरजेचे आहे. त्याचप्रमाणे कि किमान आधारभूत किंमत या ही जे या ठिकाणी मिळाली पाहिजे. त्याचप्रमाणे प्रत्येक पिकाला मालाला चांगला भाव मिळालेला पाहिजे, बेरोजगारांसाठी जॉब मिळाले पाहिजे, त्याचप्रमाणे ज्याला काही काम नाही त्यांनासुद्धा काम मिळाले पाहिजे. अशा योजना मोदींनी आणल्या पाहिजे.